marathi असं नाहीये, marathi आहे. marathi बोलताना आपण नेहमी marathi असा उच्चार करावा. दुसरं एक वाक्य,
गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये marathi अमराठी वाद पाहायला मिळतोय. मराठीचा योग्य सन्मान होत नसल्यानं अरेरावीची भाषा करणाऱ्यांना मनसैनिकांनी चोप दिल्याचाही प्रकार घडला. आता यावर तोडगा म्हणून मनसेच्या दहिसर शाखेतर्फे प्रभाग क्रमांक 4 मधील शाखेत अमराठी नागरिकांसाठी marathi भाषेचे शिकवणी वर्गच सुरू केले गेले.
अजून एक वाक्य आहे की साहब, तर साहेब, जसं आपण काय म्हणतो बाळासाहेब, राजसाहेब, तसं साहब मीन्स साहेब आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे प्रभाग क्रमांक 4 मध्ये मनसेतर्फे हा एक उपक्रम राबवला गेला आहे की इकडचे जे उत्तर भारतीय आहेत त्यांना आम्ही मराठीची शिकवण देतो आहे. डेली संध्याकाळी आम्ही त्यांना 1 ते 1.5 तास marathi कशा पद्धतीने बोलली पाहिजे, कुठले कुठले वाक्य ते चुकीचे वापरतात, जसं ते बंबई म्हणतात मुंबईला, असे काही वाक्य आहेत. मराठीला marathi marathi म्हणतात मराठीला, असे काही वाक्य आहेत जे आम्ही त्यांना रोज शिकवण देतो आहे. आणि कुठला तरी एक आहे सुनील भुकला नावाचा कुठला तरी आहे, BJP पुरस्कृत आहे कोणतरी, तो हल्ली सध्या तुम्ही बघत असाल कशा प्रकारची घरं होत आहे. आणि परप्रांतीय उत्तर भारतीय आणि मराठीमध्ये कसा अजून भेदभाव निर्माण होईल ह्याचा तो विचार करतो आहे. त्यामुळे ते त्या एक आम्ही आज असा एक विचार केला की एक असा उपक्रम घ्यायचा की उत्तर भारतीयांना आपण marathi शिकवू आणि प्रचंड प्रमाणे उत्तर भारतीय इथे येऊन marathi शिकून जात आहेत.
rajthackeray, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलेला आहे असं वाटतं.
नुकतंच भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी मनसे हिंदू विरोधी असून हिंदू लोकांना मारहाण करत आहे, मनसे पक्षाची मान्यताच रद्द करा अशी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली. यानंतर त्यांच्या विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणावर बोलताना स्वतः उत्तर भारतीय असलेले मनसेचे उपशाखा प्रमुख अरुण शुक्ला काय म्हणाले तेही ऐका.
जय महाराष्ट्र. मी अरुण शुक्ला. मी जन्मापासून इथेच राहतो मुंबईला आणि मला कधी असं भेदभाव नाही कळलं की माझ्या मित्र marathi आहेत आणि कधी असं नाही वाटलं की राजसाहेब आणि आमचे मित्र सगळे मनसेवाले भैयानाथ तिरस्कृत करतात. आणि कोणतरी आला स्वयं विकास सेना, तो स्वयं विकास करायला हे सगळ्यात नाटक केले आहेत आणि आम्हाला सगळं माहिती आहे, पण तो काही पण केला तो स्वतः कॉन्ट्रॅक्टर बनतो भैया लोकांच्या, उत्तर भारतीयांच्या, आणि तो कॉन्ट्रॅक्टर बनवून उत्तर भारतीयांच्या कॉन्ट्रॅक्टर बनतो, पण त्यांच्या विकासासाठी स्वतः विकासासाठी बघतो. आणि आम्हाला काय तेढ निर्माण करायचे नाही आमच्या मित्र जे मंडळी आहेत आणि आम्ही एकमेकाबरोबर राहतो, आम्हाला काय त्रास नाही, कधी त्रास नाही लागली. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागते, उत्तर भारतीयांना काय त्रास झाला, कधी गरज लागते, तेव्हा आम्ही शाखेवर धावून येतो आणि हे सगळे आमचे मित्र आम्हाला सहकार्य करतात.
marathi नाही marathi, हा, मुंबई नाही, मुंबई.
marathi अमराठी वाद हा मुंबईत नेहमीच चालत आलाय. आता मनसेनं सुरू केलेला हा उपक्रम खरंच फायद्याचा ठरतो की वाद आणखी उफाळतो हे पाहावं लागेल. कारण marathi येत नाही म्हणून खळखट्याक करणारा पक्ष आता अमराठी नागरिकांना मराठीचे धडे देण्याचा पुढाकार घेतोय. त्यामुळे मनसेच्या या उपक्रमाला अमराठी लोक नक्की कसा प्रतिसाद देतात हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट, दहिसर.
हो, तो आप मतलब तुम, तू कसा आहे?